शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आजच्या महत्त्वाच्या संध्याकाळच्या ताज्या झटपट बातम्या बघण्यास सुरुवात करूया. सूक्ष्म सिंचनचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा शासनाचा निर्णय, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पासष्ट हजार शेतकऱ्यांची यादी जाहीर, तर थकीत अनुदान वाटपाला आलाय मोठा वेग. केंद्राचे कृषी वनीकरणाला प्रोत्साहन, शेत जमिनीवरील वृक्षतोड कमी करण्यासाठी नवे नियम, नियमांसाठी राज्यस्तरीय समिती काम करणार, त्यामुळे यासाठी मोठा वेग आला आहे. अहिल्यानगरला कांद्याचा दर अठराशे रुपयांवर स्थिर, बाजार समितीत दर लिलावाला पंचावन्न गोण्यापर्यंत आवक, तर दर दोनशे ते अठराशे रुपयांवर स्थिर आहे. महाराष्ट्र सोलर मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनची कार्यकारिणी जाहीर. The Maharashtra solar manufacture असोसिएशननी वार्षिक सर्वसाधारण सभा संपल्यानंतर ही कार्यकारिणी जाहीर केली. खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा पुनर्विचार करा, सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाची मागणी. सोयाबीन हमीभावात वाढ केल्यानंतर लगेच केंद्र सरकारने आयात शुल्क कपात ही केंद्र सरकारने केली आहे. फळबाग लागवडीचे उद्दिष्ट दहा हजार हेक्टरने घटविले, निधी अडचणीचे कारण ठरलं. पन्नास हजार हेक्टरवर उद्दिष्ट निश्चित, जिल्हानिहाय फळबाग लागवडीचे उद्दिष्ट. पोखरातील गैरप्रकाराची अठरा पथकांकडून चौकशी होणार, तीन हजारांवर शेडनेटची सुद्धा चौकशी होणार. गेल्या काही वर्षापासून ही चौकशी अशी चालू आहे. मान्सूनने देश व्यापला. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी रविवारी राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणाचा उर्वरित भाग आणि दिल्लीसह संपूर्ण देश व्यापल्याची स्थिती दिसली होती. जुलैच्या विक्री कोट्यात घट, साखर दर वाढीच्या आशा. गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल दोन लाख टनांनी कोटा कमी झाल्याचं जाहीर. झारखंडमध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरूच. झारखंडमध्ये मुसळधार पावसाने कहर सुरू केला असून राज्यातील अनेक ठिकाणी परिसर जलमय झाले. उत्तराखंडमध्ये भूस्खलनात दोघांचा मृत्यू. उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी असे अपघात घडत असताना भूस्खलनात दोघांचा मृत्यू झाला आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधातील आंदोलन यशस्वीच करणार, कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या बैठकीत निर्णय. तर शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर सरकारने सुद्धा त्या विरोधाचं कारण लक्षात घ्यावं, इंडिया आघाडीने केलं स्पष्ट. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ताज्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.